यशश्री शिंदे हत्येप्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपी दाऊद शेख याला अखेर पोलिसांनी अटक केली. कर्नाटकातील गुलबर्गा येथून नवी मुंबईच्या क्राईम ब्रांचने आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. दाऊद शेख व्यतिरिक्त पोलिसांनी आणखीन एका व्यक्तीला देखील अटक केली आहे. लवकरच दोघांना नवी मुंबई येथे आणले जाणार आहे. नवी मुंबईतील उरण परिसरात यशश्री शिंदे या 22 वर्षीय तरुणीची एकतर्फी प्रेमातून हत्या करण्यात आली होती. उरण पनवेल महामार्गाला तिचा मृतदेह आढळून आला होता. आरोपीने अत्यंत निर्घृणपणे तिच्या शरीरावर वार केले होते. यशश्रीची हत्या दाऊद शेखने केली असावी असा संशय पोलिसांना आला. मात्र हत्येनंतर आरोपी दाऊद शेख हा फरार झाला. त्याला पकडण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी संपूर्ण यंत्रणाचा कामाला लावली, परंतु आरोपी हा वारंवार आपले लोकेशन बदलू लागला. पोलिसांना गुंगार देत होता. गेल्या 4 दिवसापासून आरोपी सातत्याने आपले ठिकाण बदलत होता. अखेर गुन्हा शाखेतील पोलिसांनी दाऊदला कर्नाटकमध्ये पकडलं. त्यासोबतच पोलिसांनी मोहसिन नावाच्या एका तरुणाला देखील ताब्यात घेतलं आहे. लवकरच दोघांनाही मुंबई येथे आणले जाणार आहे. दरम्यान यशस्वी शिंदेच्या हत्येची पूर्ण सीसीटीव्ही फुटेज समोर आली असून आरोपी दाऊद शेख हा तिचा पाठलाग करताना दिसून येत आहे. यामुळे परिसरातून संताप व्यक्त केला जात आहे.